नमस्कार, Pallavis Recipe आणि लाईफस्टाईलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण काळा मसाल्याचं वाटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे वाटण फ्रीजमध्ये दहा ते बारा दिवस आरामात टिकतं आणि एकदा हे वाटण बनवलं तर आपण इझिली रोजच्या भाज्या करू शकतो. सगळ्यात आधी मी इथे अर्धा किलो कांदे घेतले आहेत. कांदे व्यवस्थित असे गॅसवरच मी इकडे भाजून घेतलेले आहेत. सुके खोबरे घेतले आहे दोन वाट्या, ते देखील आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं मोजून दोन मिनिटात भाजून होतं आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. हे पहा, इकडे खोबरं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता हे काढून थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला कांद्याचे जे साल आहे ते काढून घ्यायचे आहे आणि खोबरं बारीक चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने बारीक आलं कट करून घेतलेलं आहे. कांद्याचे साल काढून कांदा देखील इथे स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे लसूण घेतलेला आहे. हा मी कच्चा लसूणच घेतलेला आहे, याची मी साल काढलेली नाही. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे आणि मसाला एकदम व्यवस्थित वाटला जावा म्हणून मी इथे एक टिप तुम्हाला शेअर करते. ॲक्च्युली मी नेहमी अशाच पद्धतीने मसाला वाटते, त्यामुळे मसाला खूप छान वाटला जातो. प्रमाण थोडंसं इथे जास्त असल्यामुळे मी इथे खोबरं, आलं आणि लसूण सगळ्यात आधी वाटून घेणार आहे. सर्व जर आपण एकत्र वाटायला घेतलं तर फाईन पेस्ट अशी होणार नाही आणि बघायला गेलं तर खोबरं वाटायला थोडासा वेळ जास्त लागतो. कांदा हा लवकर बारीक होतो पण खोबरं मात्र लवकर बारीक होत नाही, त्यामुळे सगळ्यात आधी हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या ज्या आहेत त्या वाटून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून एकदम फाईन पेस्ट मी याची करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम फाईन पेस्ट याची झालेली आहे, अजिबात एकही चंक्स यामध्ये राहिलेला नाही. आता कांदा इथे मी सेपरेट वाटून घेणार आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं, वाटणाचं जे प्रमाण आहे यावेळेस खूप जास्त आहे. जवळजवळ पाऊण किलोचं हे वाटण तयार होणार आहे, त्यामुळे एकत्र सगळं वाटणं शक्य नव्हतं आणि ह्या पद्धतीने वाटल्यामुळे सगळं व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता कांद्याची पेस्ट ही खोबऱ्याच्या पेस्टमध्ये आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. आता हे काळा मसाल्याचं वाटण जे आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आठवडाभर तुम्ही पाहिजे त्या काळा मसाल्याच्या भाज्या याच्या बनवू शकता. हे वाटण वापरून तुम्ही चमचमीत मसाल्याची मटण हंडी देखील बनवू शकता. इथे मी त्याची रेसिपी देखील शेअर केलेली आहे.
अशा पद्धतीने इथे मटण हंडी जी आहे ती तयार झालेली आहे. आणि तुम्ही फक्त नॉनव्हेज रेसिपीच नाही तर या वाटणापासून तुम्ही व्हेज रेसिपीज देखील बनवू शकता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हा नक्की आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि पाहत राहा Pallavis recipe and lifestyle.